महाराष्ट्रामध्ये मतदानाची तारीख जसजशी जवळ येत चालली तसतसं निवडणूक आयोगसुद्धा अतिशय अलर्ट मोडवर आहे. मतदारांना खुश करण्यासाठी कोणत्याही उमेदवाराकडनं वेगवेगळ्या प्रकारची प्रलोभनं दाखवली जात आहेत का किंवा पैशांची ने होते का, गाडीमध्ये पैसे नेले जातात का, या संदर्भामध्ये भरारी पथकाच्या माध्यमातून गाड्यांची तपासणी होते. मंचर या ठिकाणी आज शरद पवारांची सभा झाली. सभा झाल्यानंतर भरारी पथकाने गाड्यांच्या तपासण्या देखील केल्या. एखाद्या गाडीमध्ये पैसे आले तर नाही ना किंवा पैसे घेऊन तर जात नाही ना, अशा प्रकारची तपासणी यावेळी करण्यात आली. निवडणूक आयोग सध्या जो उपक्रम राबवतोय तो अतिशय योग्य आहे. याचबरोबर प्रशासकीय अधिकारी आणि पोलिसांच्या गाड्या देखील तपासल्या जाव्यात अशा प्रकारची मागणी देखील केली जात आहे. Bureau report, Vighnahar Times, Manchar.